आलास डॉक्टरकडे जाऊन? काय सांगितलं?
काय नाही, दवा औषधं दिल्यात. जा एक ग्लास पाणी घेण्याचा.
हा, तू तुझा सगळा त्रास सांगितलास ना डॉक्टरला?
नाही, तुझ्याबद्दल काय बोलणं झालं नाही आमच्या.
अहो, भाजी कशाची बनवू तुमच्यासाठी?
बनव बरं काही पण.
का हो, दुपारी झोपेतून उठल्यापासून तुम्ही एवढे नाराज नाराज दिसायला, काय भयानक स्वप्न बिप्न पडलं होतं का काय तुम्हाला?
हो ग, स्वप्नात माझं दुसरं लग्न झालंय.
बस एवढंच? दुसरं लग्न झालंय म्हणून काय नाराज व्हायचं असते होय? एवढं प्रेम करता माझ्यावर?
तसं काही नाही, दुसरं पण लग्न तुझ्याच सोबत झालंय.
तुझ्यापेक्षा तुझी बहीण भारी बरं का दिसायला.
मग तिच्यासोबतच लग्न करायचं ना, मला कशाला फसून आणलं?
मी बोललो होतो तिला, पण ती म्हंटली ताईचं झाल्याशिवाय मी नाही जा.
ओ, तुमच्या घरात एवढी कसली काय भांडणं चालू होती? लाटणं वगैरे बाहेर पडत होते.
होय रे, तुला कसं काय आलं? त्याच्या पुढे लई लांबड लागली बाबा.
होय काय?
नाहीतर काय, काल शॉपिंग करायला गेलो आणि ढीगभर शॉपिंग केली आणि झालं की ह्यांचा सर्व्हर डाऊन. तो दुकानदार मला तोंडाकडे बघायला लागला.
मग एवढं भांडी फेकूपर्यंत?
एवढंच नाही, सणवार आलाय म्हटलं सोनं घ्या मला, तर झालं. काल होता वटपौर्णिमा, आलेल्या तिथं 5 बायका, त्यांच्या अंगावरचे दागिने बघितले, घरी गेले, काढला की पाक वजावटा, निघलं सगळं लाटणं, ताटं, वाट्या.
नाव काय तुझं?
सुची.
तुला शेतातली घरातली कामं येतात का?
हो, मला शेतातले घरातले कामं येतात. मला झाडू मारायला येतं, लादी पुसायला येते, कपडे धुवायला येतात, भांडे घासायला येतात, सगळं वेगवेगळ्या प्रकारचं जेवण बनवायला येतं. मला शेतातले सगळे कामं येतात. मला शेण काढायला येतं, ढोरं सांभाळायला येतात, जनावरं सांभाळायला येतात, गुडघ्याभर चिखलात पण काम करते हो शेतात.
अरे वा, आम्हाला तर मुलगी आवडली.
पण मी हे सगळे कामं करणार नाही.
का?
कारण माझे पप्पा 10 लाख हुंडा देणार आहेत आणि मग ह्या मुलाला मी विकत घेतलं तर हा सगळे काम करणार ना, मी का काम करू? ओ मावशी, ओ काकू, का उठून झालं? नाही, आता काय माझं चुकलं? खरं तर बोललं की खरंच जमानाच नाही.
अगं झाड पटपट 9-9 वाजीस तर झोपायली सण दुपारी झाडू मारतीस का? स्वयंपाक करायचा राहिला अजून.
तुमच्यासाठी मी माझं घरदार, माय बाप, नातेवाईक सोडून आले, त्याची किंमत नाही का तुम्हाला?
अगं तुम्हाला आमची किंमत दिसत नाही नवऱ्याची. एक अनोळखी बाईला घरात आणून ठेवणे, तिला खाऊ पिऊ घालणे, 50 किलोची 80 किलो करणे, घरातली संपत्ती, कागदपत्र, घरामध्ये भांडणं लावून घेणे, बहीण बहिणीमध्ये भाऊ भावापासून तोडून टाकणे, घराचं सत्यानाश करणे, एवढे सगळे कार्यक्रम तुझ्या हातात आहेत आणि तुला आमची किंमत आहे का? 12 वाजता उठून जर तू खराटा फिरवायलीस, नाश्ता आणि जेवण माझ्या मायबापानं कधी करावं? आली घरदार सोडून मरणाचं घेतीस की घे फाड्या खाणं माकडावणी वाळलं लाकडावणी, गपगपा 10-12 इडल्या वाढायली सकाळपासून बघायला यायचं. अरे सपना.
हा ना.
कुठं निघालीस?
तुला तर माहिती रे माझी तब्येत किती खराब झाली आहे.
होय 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 होय.
सोनोग्राफी केली बघ, त्याच्यात पण काही नाही आलं. एक्सरे काढले, त्याच्यात बी काही आलं नाही बघ.
अरे बापरे, मग?
आता तेच म्हणलं, आता काहीतरी विचारा डॉक्टरला जाऊन.
मग आता एकच टेस्ट आहे, तेवढी करून बघ, सगळंच क्लिअर होतंय बघ.
कोणतं रे?
सरकारी दवाखान्यात जा आणि त्यांना म्हणा माझं पोस्टमार्टम करा, सगळंच उघडून बघते काय फॉल्ट आहे काय नाही ते पुन्हा फिट करून घ्यायचं.
पागल आहेस का रे तू?
काय झालं?
मेल्यावर पोस्टमॉर्टम करतात, जिवंत आहे मी अजून.
नाही, लय टेस्ट केल्यास काहीच फरक पडत नाही म्हणून.
चल निघ तिकडे, तोंड काळा कर तुझा. पोस्टमॉर्टम कर म्हण माझं.
अगं 1760 तपासण्या केल्यास म्हणून विचारलं. ते PMB केलं म्हणजे सगळे डिटेल लिहिते त्याच्यात, माहिती आहे का तुला?
कुठे गेली होतीस?
मार्केटला.
कशाला?
शॉपिंगला.
तुझ्याकडे तर पैसे नव्हते की, कुठून आले पैसे? कुठून आले पैसे?
एका अटीवर सांगते, पण तुम्ही मला काय म्हणत नसाल तर.
ठीक आहे, सांग.
ह्या कार्डानं.
अगं हे तर माझं कार्ड आहे की.
त्या गुराढोरांचं शेण काढून वैताग आलाय मला.
मला पण वैताग आलाय.
मी चालले माझ्या आईकडं माहेरी.
हा जा, मी पण जातो माझ्या आईकडं.
मग ही पोरं कोण सांभाळणार?
ते जातील त्यांच्या आईकडं.
अहो ऐका की, तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे.
तू माहेरी चाललीस का? बरं ऐक माझं, तू गेलीस तरी 2 महिन्यापेक्षा जास्त अजिबात राहायची नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी जोपर्यंत तुला न्यायला येत नाही तोपर्यंत तू बिलकुल यायची नाही.
अहो तुमच्या भावाला नोकरी लागली आहे.